तर मित्रांनो, दिनांक 3 जुलै 2025 रोजी गुरुवारी रील स्टार आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात फेमस असलेला आणि मिलियन्समध्ये फॉलोअर्स असलेल्या आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर सर्वजण आश्चर्यचकित आहेत. आक्या बनसोडे दररोजप्रमाणे आपल्या यू मेन्सवेअरवर होता, तेव्हा त्याच्यावर एकूण तीन जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. यामध्ये आक्या बनसोडेच्या डोक्यावर आणि पूर्ण शरीरावर धारदार शस्त्रांनी वार केल्याने आक्या बनसोडेची प्रकृती खालावलेली आहे. त्यामुळे त्याचे मिलियन्समध्ये फॅन्स असलेले चाहते आता आक्या बनसोडेवर कशामुळे एवढा भयानक हल्ला झाला याविषयी विचारत आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री तिघे अचानक आक्या बनसोडेच्या यू मेन्सवर दाखल झाले आणि आक्या बनसोडेशी शिवीगाळ करू लागले. शिवीगाळ करताना "थांब, तुझा गेमच करतो" असे म्हणत या तिघांनी आक्या बनसोडेच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर.